सध्या महाविकास आघाडीचे अनेक नेते महायुतीशी जुळवून घेत असल्याचं दिसून येत आहे. अलीकडे शिवसेनेचे नेते संजय शिरसाट यांनी अगदी महिनाभरात महत्त्वपूर्ण राजकीय बदल घडू शकतात असं सूतोवाच केलं होतं. खरं तर महायुती operation tiger राबवत असून शिवसेना नेते उदय सामंत या संदर्भात बोलताना म्हणाले होते की काही माजी आमदार व खासदार आमच्या संपर्कात असून लवकरच त्यांचा शिवसेनेत प्रवेश होईल. महायुतीकडून राबवण्यात येणाऱ्या या ऑपरेशन टायगरला केंद्रामधून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी देखील हिरवा कंदील दिला असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळं आघाडी गटातील चिंता वाढली असून सध्या बहुतांश न्यूज चॅनलवर operation tiger ही हेडलाईन बनली आहे. पण सध्या चर्चेत असलेलं महायुतीचं हे operation tiger नेमकं आहे तरी काय आणि महाविकास आघाडीसाठी ते कसं डोकेदुखी ठरू शकतं तेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका पार पडून नुकतंच महायुतीचं नवीन सरकार स्थापन झालंय. त्यानंतर आता सर्वांचं लक्ष आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकावर लागलं आहे. मात्र या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या ऑपरेशन टायगरने सर्वांचं लक्ष वेधलं आहे. हे ऑपरेशन महाविकास आघाडीविरुद्ध राबवण्यात येत असलं तरी याचा सर्वात जास्त फटका ठाकरे गटाला बसत आहे. खरं तर भाजप शिवसेनेने ही व्यूहरचना ठाकरे गटाचं उरलं सुरलं अस्तित्व संपवण्याच्या उद्देशानेच आखली असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे या ऑपरेशनच्या माध्यमातून eknath shinde गट पुन्हा एकदा udhav thackeray गटाला सातत्याने लक्ष्य करत असल्याचं दिसून येत आहे. कारण मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक, कोल्हापूर, भिवंडी, मीरा भाईंदर आणि कल्याण यांसारख्या प्रमुख शहरामधील अनेक प्रमुख नेते udhav thackeray यांच्या गटातून बाहेर पडत आहेत आणि eknath shinde यांच्या शिवसेनेत सामील होत आहेत. गेल्या वर्षी झालेल्या लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुकीत शिंदे यांनी आश्चर्यकारक यश मिळवलं. त्यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षाचे 57 आमदार निवडून आले. त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास दुणावला आहे. महाराष्ट्रात पुढच्या काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या किंवा महापालिकेच्या निवडणुका जाहीर होतील. याही निवडणुकीत यश मिळवायचं हाच उद्देश समोर ठेवून ठाकरे गटाचे नेते आपल्याकडे वळवण्यासाठी शिंदेंची शिवसेना आणि भाजप ॲक्टिव्ह झाले असल्याचं दिसून येत आहे. मात्र असं असलं तरीही वर्षानुवर्षे udhav thackeray यांच्यासाठी कार्यरत असलेला एक मोठा गट आजही udhav thackeray यांच्यासोबत कायम आहे. मग त्यामध्ये Sanjay Raut असतील किंवा मग सुधाकर बडगुजर असतील, अशा जुन्या आणि दिग्गज नेत्यामुळं ठाकरे गटाची शहरातील पकड तुर्तास तरी मजबूत दिसत आहे. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत विजय मिळवण्यासाठी शिंदे हे ठाकरेंच्या गटातील नेते आणि कार्यकर्त्यांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहेत. जर शिंदे यांच्या शिवसेनेच्या गटाने मुंबई आणि ठाणेसारख्या महानगरपालिकामध्ये भाजपसोबत युती केली तर उद्धव ठाकरेंच्या प्रभावाला मोठा धक्का बसू शकतो. 2024 साली पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत भाजप महायुतीला विक्रमी मतदान झालं, पण महाविकास आघाडीला मात्र लोकसभेसारखं यश मिळवता आलं नाही. त्यामुळे आघाडीच्या गोटात अस्वस्थता पसरली असल्याचं दिसून आलं. त्यामुळे अनेकदा आपल्या राजकीय भवितव्याची चिंता सतावत असल्याने अखेर काही नेत्यांनी निराश होत महाविकास आघाडीला रामराम ठोकला आणि महायुतीचा मार्ग धरला.
आजही महाविकास आघाडीची ही गळती थांबताना दिसत नाही. अशातच तिकडं महायुतीकडून विशेषतः शिवसेनेच्या नेत्यांकडून सांगण्यात येतंय की महाविकास आघाडीचे नेते आमच्या संपर्कात आहेत. महाविकास आघाडीत होत असलेल्या या आउटगोईंगवरून महायुतीचं operation tiger सुरू झालं असल्याचं बोललं जातंय. मात्र आता यामुळं महाविकास आघाडीतील घटक पक्षांच्या गोटात चिंतेचं वातावरण असून महाविकास आघाडीसाठी हे मोठं आव्हान बनत चाललंय. कदाचित उद्धव ठाकरेंना धक्का देण्यासाठी आणि त्यांचे सर्व राजकीय डावपेच निष्प्रभ करण्यासाठी उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी रणनीती आखायला सुरुवात केली आहे. operation tiger हे त्याचंच एक उदाहरण असल्याचं दिसून येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर शिंदे यांनी ठाकरेंना धक्क्यावर धक्के द्यायला सुरुवात केली आहे. म्हणून ठाकरे सेनेला आणि पर्यायाने महाविकास आघाडीला मागील काही दिवसांपासून जी काही गळती लागली आहे ती थांबताना दिसत नाही आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ आल्या असताना ही गळती अधिक तीव्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आतापासूनच उबाठा सेनेचे अनेक नेते उद्धव ठाकरे यांची साथ सोडून महायुतीमध्ये डेरेदाखल होताना दिसत आहेत. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेशाचे कार्यक्रम जोरदार पार पडत आहेत. खरं तर या प्रकरणाची सुरुवात तेव्हा झाली जेव्हा Sanjay Raut यांनी म्हटलं होतं की उदय सामंत यांच्याकडे 20 आमदार असून शिंदे गटात फूट पडणार आहे. त्यांच्या या दाव्याने एकच खळबळ उडवून दिली होती. शिवाय माध्यमातूनही त्यांच्या या दाव्याची जोरदार चर्चा झाली. त्यामुळे साहजिकच उदय सामंत यांच्याकडे संशयानं बघितलं जाऊ लागलं. Sanjay Raut हे आपल्यावर आरोप करून आपली प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न करत आहेत हे लक्षात येताच यावर प्रत्युत्तर देताना सामंत यांनी दावोस दौऱ्यावर असताना ठाकरेंचे 3 खासदार आणि 10 आमदार शिंदे गटात येणार असं सांगून टाकलं. शिवाय शिवसेनेचे नेते नरेश म्हस्के यांनीही यामध्ये उडी घेत म्हटलं होतं की Sanjay Raut आदित्य ठाकरे सोडले तर ठाकरे गटातील इतर आमदार आणि खासदार किंवा नगरसेवक आणि पदाधिकारी शिंदेकडे येण्यास तयार आहेत. त्यांच्या या वक्तव्यानंतर मात्र ठाकरे गटात चिंतेचं वातावरण निर्माण झालं. त्याच पार्श्वभूमीवर उदय सामंत यांनी रत्नागिरीमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत फूट पाडली आहे. मुंबईत उद्धव ठाकरेंचे महत्त्वाचे नेते म्हणून पाहिले जाणारे राजुल पटेल यांनीही उद्धव ठाकरे यांच्या गटातून बाहेर पडून eknath shinde यांच्यावर विश्वास ठेवून शिवसेनेत प्रवेश केला. बरं, या ऑपरेशन टायगरचा प्रभाव फक्त ठाकरेंच्या शिवसेनेवरच होतो आहे असं नाही, तर काँग्रेसमधील नेतेही या ऑपरेशनने प्रभावित होत असल्याचं बोललं जात आहे. कारण नुकतंच काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनीही eknath shinde यांची भेट घेतली होती. ही भेट वैयक्तिक कारणामुळे असल्याचं धंगेकर यांनी स्पष्ट केलं असलं तरी भेटीनंतर राजकीय चर्चेला उधाण आलं आहे. त्यामुळे शिवसेनेने पडद्यामागून operation tiger सुरू केल्याची माहिती समोर येत आहे. या ऑपरेशनच्या माध्यमातून पुढील काही दिवसात हे नेते शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान आपलीच खरी शिवसेना असून जनतेने आम्हाला साथ देऊन आमच्यावर शिक्कामोर्तब केला असल्याचा ठाम विश्वास शिंदे आणि त्यांच्या नेत्यांकडून व्यक्त केला जातोय.
या बहुचर्चित ऑपरेशन टायगरची जबाबदारी शिंदे गटाचे नेते उदय सामंत यांना दिल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्यांच्या माध्यमातूनच operation tiger सुरू झाल्याची चर्चा आहे. मात्र ठाकरे गटाच्या नेत्या sushma andhare यांनी ऑपरेशन टायगरवर बोलत असताना उदय सामंत यांच्यावर टीका केली आहे. त्या म्हणाल्या की उदय सामंत यांच्या उपमुख्यमंत्री पदाच्या महत्त्वाकांक्षा समोर आल्यानंतर आपण उघडं पडू नये यासाठी त्यांनी eknath shinde यांच्यावरील प्रेम दाखवण्यासाठी ठाकरेंच्या पक्षातील 10 आमदार लवकरच पक्षप्रवेश करणार आहेत आणि आपण operation tiger राबवणार असल्याचं सांगितलं. ऑपरेशन टायगरचं काय झालं? वाघाची शिकार करायला गेला आणि एखादा उंदीर तरी हाती लागला का, असा टोला अंधारेंनी लगावला. ठाकरे गटाचे नेते Sanjay Raut यांनीही ऑपरेशन टायगरवर भाष्य केलं आहे. ते म्हणाले की या देशात वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन कायदा आहे, सेव्ह टायगर अशी देखील एक योजना आहे. आता आमच्याकडे जे टायगर आहेत त्यांचं प्रोटेक्शन udhav thackeray यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत होत आहे. आताचे ते टायगर अर्थात शिंदे गटाचे नेते आहेत त्यांना वाईल्ड कॅट म्हणतात. उद्धव ठाकरेंना जे सोडून जात आहेत त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. ऑपरेशन टायगरबाबत जोपर्यंत प्रत्यक्षात बातम्या समोर येत नाहीत तोपर्यंत मी त्यावर अधिक बोलणार नाही, असंही राऊत यांनी सांगितलं आहे. एकूणच eknath shinde यांच्या शिवसेना आणि भाजपच्या नेतृत्वाखालील ऑपरेशन टायगरचा उद्देश आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी महाविकास आघाडीला विशेषतः udhav thackeray यांच्या गटातील प्रमुख नेत्यांना आकर्षित करून ठाकरे सेनेला कमकुवत करणं आहे. ठाकरे गटातून मोठ्या प्रमाणात बंडखोरी होऊनही Sanjay Raut आणि सुधाकर बडगुजर यांसारखे प्रमुख नेते udhav thackeray यांच्याशी एकनिष्ठ राहिले आहेत आणि काही शहरामध्ये त्यांचा गट राखत आहेत. मात्र दुसरीकडे अनेक महत्त्वाच्या नेत्यांचं शिंदे गटात जाणं असेल किंवा महाविकास आघाडीतील वाढती राजकीय अस्थिरता असेल, हे ठाकरेंसाठी आणि पर्यायाने महाविकास आघाडीसाठी एक मोठं आव्हान बनलं आहे. खरं तर ऑपरेशन टायगरकडं प्रामुख्याने ठाकरेंचा प्रभाव आणखीन कमी करण्याची रणनीती म्हणून पाहिलं जात आहे, ज्यामध्ये उपमुख्यमंत्री eknath shinde स्वतःला आपणच खरे शिवसैनिक असून आपली शिवसेना खरी आहे हे सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे आता त्यांच्या या ऑपरेशनचा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकावर आणि महाविकास आघाडीच्या भविष्यावर खोलवर परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर महायुतीच्या या ऑपरेशन टायगरबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ इतरांनाही शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.